जय महाकाल मित्रांनो, आज आपल्याला निंबू या पिकावरती फवारणी करायची, कारण की आपल्या निंबूच्या पिकावरती आळ्या ह्या खूप प्रमाणात दिसत आहेत. त्या आळ्यांचं काम काय आहे, कारण की आपल्या ज्या नवीन पालवी आले आहेत निंबूवरती, त्या पालवींवरचे जे कोवळे पाने आहेत ते खायचं काम करतात. ते पानं खाल्ल्यानंतर त्यांच्यावरती विष्ठा टाकतात, त्याच्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव पण खूप प्रमाणात वाढत आहे व आपली झाडांची वाढ पण खुंटत आहेत. त्यासाठी आपल्याला त्यांच्यावरती फवारणीसाठी अळीनाशक व बुरशीनाशक याचा वापर करायचा. सर्वात अगोदर एक आपण बुरशीनाशक वापरतोय आणि त्यानंतर एक कीटकनाशक म्हणून वापरतोय. आपण सर्वात अगोदर फवारणीमध्ये दोघं योग्य प्रमाणात टाकून घेतोय आणि त्याची फवारणी करतोय, कारण की फवारणी केल्यानंतर त्या अळींचा प्रादुर्भाव ही खूप प्रमाणात कमी होतो. कारण की जे आपण वापरतोय क्लोरोपायरीफॉस 50% आणि सायपरमेथ्रिन हे 5% एका याच्यामध्ये, त्यानंतर बुरशीनाशक हे पण आहेत. त्यासाठी आपण त्यांचा वापर करून अळींचा नाश करण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. कारण की हे वापरल्यानंतर अळी जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटापर्यंत त्याच्या कालावधीत मरण पावते आणि निंबू.